हाय हॅलो नमस्कार मंडळी, स्नेहलता संदीप या चॅनलमध्ये मी स्नेहलता तुमचं सगळ्यांचं हा सगळा पसारा घेऊन तुमचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. डबा अगदी छोटासा आहे, पण घराची साफसफाई करत असताना मला भेटलेला आहे. हे सगळ्या पप्पांच्या आवरून ठेवलेल्या गोष्टी, पप्पांनी कधीपासून काय कशाच्या पावत्या कशा आवरून ठेवल्या आहेत यावरून आपल्याला फक्त इतकंच कळू शकतं की त्यांना किती गोष्टी जपून ठेवण्याची सवय होती आणि त्यावेळेस कोणत्या गोष्टीचा काय भाव होता, ह्या सगळ्या गोष्टींची कल्पना आपल्याला येईलच. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत राहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त शेअर करून सबस्क्राईब नक्की करा. तर मैत्रिणींनो, हे बघू शकताय प्रकाश पाटील कांद्याचा भाव 19 रुपये क्विंटल याप्रमाणे गेला होता. नाही, 19 क्विंटल होता आणि 132 क्विंटल भरला होता आणि 2560च रुपये फक्त आलेले होते. आजकाल 2560 रुपये एका क्विंटलला भाव भेटतो, तितका भाव 19 क्विंटल कांद्याला मिळालेला होता. त्यानंतर ही मला असं वाटतं खाद्याची पावती आहे. किती सालची आहे बरं ही? 2007 सालची. 2007 सालची खाद्याची पावती आहे. किती 760 रुपयाला 8 धन्याची पिशव्या मिळायच्या त्यावेळेस. म्हणजे साधारण आज पण जेमतेम तितकाच भाव आहे, फारसा फरक पडलेला नाही आहे, पण तरीसुद्धा खूप गोष्टी पप्पांना जपून ठेवायची सवय होती. अशा छोट्या मोठ्या बऱ्याच पावत्या पप्पांनी जपून ठेवलेल्या आहेत, बघू शकताय. त्याच्यावरती तर साल पण लिहिलेलं नाही आहे, पण ती पावती पप्पांनी जपून ठेवली आहे. कांदा आहे 28 क्विंटल आहे, भाव 150 रुपये भेटलेला आहे आणि 3964 रुपये पप्पांना खर्च जाऊन मिळालेला होता. म्हणजे तेव्हा लोकांकडे भरपूर असायचं. 2002ची पावती आहे बरं काही. आणि आम्ही ह्याच डॉक्टरांकडे जायचो, पाटील डॉक्टर होते. मला तर यांचाच गुण यायचा, मला दुसरा कोणताच डॉक्टर चालत नव्हता. शक्यतोवर ही माझीच पावती असू शकते. हे कांद्याचे भाव ज्या त्या वर्षीचे बघू शकता, 90 रुपये क्विंटलप्रमाणे कांदा गेलेला होता. काय परवडत असेल बरं त्यावेळेस. आणि म्हणून लोकांवरती जास्तीत जास्त कर्ज होत जात होतं. त्यानंतर हे माझं अक्षर त्यावेळेसचं, साधारण मी दहावीला असेल त्यावेळेस, दहावी की हां दहावीच्या बोर्डाची माझी ही तयारी होती. व्हाईटनर एक, त्या सगळ्या गोष्टी.
हे सगळ्या गोष्टी पप्पांनी मला आणून दिलेल्या होत्या अभ्यासासाठी. उत्तर पुस्तिका वगैरे त्या सगळं, स्टॅपलर. त्यानंतर माझ्या बहिणीचा पास 2006 सालीचा बघू शकताय, 2006 सालीचा पास आहे. आणि त्यावेळेस आमच्या गावापासून तर शाळेपर्यंत 40 रुपयाला पास मिळायचा, 40 रुपये महिना. त्यावेळेस 2 रुपये तिकीट होतं आणि आत्ता 40 रुपये महिन्यानी, तेव्हा 40 रुपये महिन्यानी पास मिळायचा. आत्ता किती आहे माहीत नाही. त्यानंतर शाळेतनं मुलींना नंतर फ्री पास मिळायला लागले, त्यावेळेसचा आहे. आणि तो पास फाटू नये, खराब होऊ नये म्हणून पप्पांनी असा पुठ्ठ्यावर चिकटवलेला होता. माझ्या पप्पांना बऱ्याच गोष्टी असं जपून ठेवायची खूप जास्ती सवय होती आणि तीच सवय बऱ्यापैकी मलासुद्धा आहे. आजकालच्या डिजिटल जमान्यामध्ये सुद्धा अजून मला फोटो वगैरे. तर हे कोणीतरी पप्पांना पत्र पाठवलेलं होतं आणि माझे काका गावात राहायचे आणि पप्पा मळ्यात राहायचे. तर बऱ्याच आमच्या डॉक्युमेंट्स आल्यानंतर ते पाळायला दिले जायचे, म्हणजे गावात दिले जायचे. पण त्या पत्रावर स्पेशली असं लिहिलेलं होतं की ते मळ्यात द्यावे म्हणून. तर हे पत्र कुणी लिहिलेलं होतं हे मलाही नाही कळालं शेवटपर्यंत. हे पप्पांना कदाचित माहिती असेल. तर 2020 साली लिहिलेलं आहे आत्ताच साधारण. तर बघू शकताय, मी पूर्ण पत्र वाचल्यानंतर माझ्या अशा लक्षात आलं की आमच्या शेजारी कोणीतरी बाळासाहेब म्हणून राहत होते. मी त्यांना प्रत्यक्षात अजून बघितलेलं नाही आहे कधी, पण मम्मीने मला नंतर सांगितलं ते. तर त्यांच्या जमिनीसाठी त्यांना पाणी लागत होतं आणि आमच्या विहिरीला उन्हाळ्यातसुद्धा भरपूर पाणी असतं, त्यामुळेच कदाचित त्यांनी पाणी मागितलं असेल. पण आमच्या विहिरीला भरपूर पाणी असलं तरी आम्ही तीन, म्हणजे माझे दोन काका आणि आम्ही असं तिघांची शेती तिथे आहे. त्यामुळे विहीर तिघा भावांची आहे, त्यामुळे परमिशन घेणं महत्त्वाचं आहे. तर बघू शकताय इथे सगळं त्यांनी सविस्तर लिहिलेलं आहे. मी पैसे देईन वगैरे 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 सगळं लिहिलेलं होतं. आणि डिजिटल जमान्यामध्ये सुद्धा म्हणजे 2020पर्यंत भरपूर मोबाईल वगैरे सगळं आलेलं होतं, पण तरीसुद्धा त्यांनी पत्र लिहिलेलं होतं. माझं लग्न झाल्यानंतरची गोष्ट आहे ही. माझं लग्न 2017मध्ये झालं, त्यानंतर हे पत्र आलेलं आहे. बघू शकता या पद्धतीने त्यांनी पत्र लिहून पाठवलेलं होतं. तर तुमच्याकडे पण अशी जुनी पत्र वगैरे कधी सापडतात का? चांगली बरं का, वाईट पत्र नाही आहे म्हणते मी, चांगली पत्र कधी सापडतात का? तर त्यानंतर मला अजून एक गोष्ट स्पेशल अशी सापडली. माझ्या पप्पांचा त्यांच्या मित्रासोबत म्हणजे बेस्ट फ्रेंड होते, अजून एक काका होते दिनकर पवार म्हणून, ते सुद्धा त्यांचे बेस्ट फ्रेंड होते. हे वसंतदादा आणि हे अतुलचे बाबा, यांचं नाव ब्रह्मा होतो, बर्मा म्हणायचे त्यांना सगळे. तर यांनी नवीन बैलजोडी घेतलेली होती यांनी, वसंतदादांनी, आणि दोन छान बैलं होते, त्यामुळे हौशीने त्यावेळेस फोटो काढलेला. पप्पा टोपी घालत नव्हते त्यावेळेस. त्यानंतर ही माझ्या पप्पांची डायरी. त्यामध्ये पहिल्या डायरीमध्ये फार असे नंबर नाही आहेत, छोट्या छोट्या गोष्टींची नोंद आहे फक्त. पण पप्पांना ह्या गोष्टी जपून ठेवायची खूप हौस होती, खूप जपून ठेवायची त्या सगळ्या गोष्टी. म्हणजे नवीन डायरी जरी घेतली, नवीन नंबर जरी त्यात सगळे लिहून घेतले तरी जुनी डायरी ते कधी फेकत नव्हते. त्यानंतर हा माझा आत्याचा त्यावेळेसचा फोटो, हा पप्पांनी जपून ठेवलेला, कारण पप्पांकडे हा एकच फोटो होता. ही माझ्या आत्याची मुलगी त्यावेळेस तितकी गोड दिसायची. आणि माझी आत्या खरंच खूप सुंदर होती, म्हणजे अजूनसुद्धा तितकीच सुंदर आहे, खरंच खूप सुंदर दिसते माझी आत्या. त्यानंतर शेतात कामाला बायका यायच्या ना, तर त्यांची नोंद कशी करून ठेवायची हे माझ्या पप्पांकडनं खूप छान शिकायला पाहिजे होतं. कारण पप्पा अगदी व्यवस्थित सगळ्या गोष्टींची नोंद करून ठेवायची, कुठेही गफलत होत नव्हती. त्यामुळे पैशांचा हिशोबसुद्धा खूप व्यवस्थित लागायचा. त्यावेळेस मला असं वाटतं 70 रुपये रोज होता. आणि कोणाची 2 माणसं, कोणाची 3 माणसं, कधी आले कधी नाही आले, हे अगदी व्यवस्थित पप्पा लिहून ठेवत होते. आणि त्यांच्यासारखा हिशोब दुसरं कोणीही करू शकत नाही असं मला वाटतं. आणि हा सगळा खजिना कुठून निघतोय माहिती, ह्या डब्यातनं निघतोय. अजूनसुद्धा त्या डब्याच्या तळाला कागदं आहेत आणि ती मी अजून शोधतीये, वाचतीये, टाकतीये. या इतक्या साऱ्या बॅगा, हे सगळ्या गोष्टी त्यातनं निघालेल्या आहेत. हे स्पेशल आपण म्हणतो ना, एखाद्या बाईचा स्पेशल असा डबा असतो आणि ते सगळं ठेवलेलं असतं. तर त्यावेळेस कपाट वगैरे काही नव्हतं. तर हे बघू शकता, एवढा सगळा पसारा फक्त ह्या डब्यातनं निघालेला आहे, बाहेर दुसरं कशात नाही. एवढंसं छोटूसा डबा, त्यातनं या सगळ्या गोष्टी निघालेल्या आहेत. त्यानंतर हे काय आहे माहीत नाही, पण माझा भाऊ आहे, तो शाळेत होता त्यावेळेस त्याने पप्पांना लिहिलेलं पत्र, तीर्थ स्वरूप तात्या व मावशी यांना साष्टांग नमस्कार, तात्या तब्येतीकडे लक्ष द्या, पत्र पाठवणे, शाळा निवास. तो शिरूरला इथे हॉस्टेलला होता, तो कर्णबधीर होता, त्यामुळे तो हॉस्टेलला राहायचा. त्यावेळेस त्यांनी पाठवलेलं हे पत्र. त्यावेळेसचे प्रेम आपुलकी आत्तापर्यंत टिकली असती तर खरंच खूप छान झालं असतं. त्यानंतर कोणाचे किती पैसे दिलेत काय ते सगळं लिहून ठेवलेलं. वसंता म्हणजे त्यावेळेस ते किती किती पैसे द्यायचे ते सगळे.
हे सगळ्या गोष्टींची यादी करून ठेवलेली. हे पप्पांचं अक्षर नाही आहे, हे माझ्या लहान बहिणीचं अक्षर आहे. अजून पण प्रत्येकाची अक्षरं ओळखली जातात बरोबर. त्यानंतर हे माझ्या पप्पांनी त्यावेळेस घड्याळ नीट करायला टाकले 2005मध्ये. त्यावेळेस घेतलेलं घड्याळ. मला पप्पांना घड्याळ खूप आवडायचं. एक कोणती आवडती गोष्ट असेल तर ती माझ्या पप्पांना हातात घड्याळ खूप आवडायचं. कसेही असू दे, काहीही असू दे, पण हातात घड्याळ पाहिजे असं होतं पप्पांचं. तर सगळा खजिना ह्या डब्यातनं निघालेला आहे. आणि हा किती किती वर्ष जुना डबा असेल माहीत नाही, कारण त्याला झारे पडलेत पूर्ण. पण मम्मीने ते पप्पांचं सगळं सामान होतं, कोण चेक करणार वगैरे म्हणून त्यांनी सगळं जपून ठेवलेलं होतं. हे माझ्या पप्पांचे 2 पॉकेटं, ज्यात आत्ता काहीच नाही आहे, पण पॉकेटं आहेत ते जपून ठेवलेले आहेत. काही आठवणी असतात, काही गोष्टी असतात ज्या आपण नाही टाकून देऊ शकत अशा असतात. तर पप्पांची जुनी पाकिटं, पॉकेट पप्पा कधी बाहेर बदलत नव्हते, कारण त्यांना ते जपून ठेवायची सवय होती आणि बदललंच पाहिजे, पाहिजेच, हवंच आहे असं काही नव्हतं. पप्पा पॉकेटात कधीच पैसे ठेवत नव्हते. पप्पांचे पैसे कायम चोर खिशातच असायचे. या सगळ्या गोष्टी अजूनसुद्धा तितक्याशा जपून ठेवलेल्या आहेत तिने. असतं ना एक प्रत्येकाचं आपल्या, म्हणजे त्यांचं त्यावेळेचं प्रेम व्यक्त करण्याची पद्धत वेगळी असेल. हे पॉकेट माझ्या मम्मीने खूप वर्ष वापरलेलं आहे असं ती मला सांगत होती. खूप वर्ष वापरले, म्हणजे मी स्वतःसुद्धा बघितलेलं आहे, भरपूर वर्ष वापरलेलं आहे. हे डायरीचं कवर आहे. अशा बऱ्याच गोष्टी आपल्या घरात असतात आणि आपण त्या वर्षानुवर्ष बाजूला ठेवलेल्या असतात, आपण कधी ते बघत नाही, पण खरंच कधीतरी काढून बघण्याची सुद्धा गरज असते. त्यानंतर कुठेतरी जायचं होतं वाटतं पप्पांना, तर त्यावेळेस बनवलेला नकाशा आहे हा. माझे पप्पा असं बनवून म्हणजे फोन चालू असेल ना तर समोरच्याला विचारून विचारून नकाशा बनवायचे आणि त्या पद्धतीने जायचे. प्रत्येक वेळेस मोबाईल आपल्याजवळ असेल असं नाही, समोरच्याचा फोन लागेल असं नसतं. त्यामुळे मग पप्पांना अशी सवय होती की असं बनवून घ्यायचं आणि मग जायचं. त्यानंतर हे पप्पांचं अक्षर आहे माझ्या, कोणाला किती वह्या पाहिजे हे लिहून घ्यायचे आणि वह्या आणायला जायचे आम्हाला. तर या पद्धतीने लिहून घेतलेलं होतं. निबंधासाठीचं आहे असं मला वाटतंय. त्यानंतर दात घासायचं, वह्या, लाईफबॉय, खोबरेल तेलाची बाटली, बादली, छोटी बादली, ही सगळी तयारी माझ्या भावाला हॉस्टेलला टाकण्याची होती. हा पेपर आहे तो माझा, तुम्ही रक्षाबंधनला अमोलदादाचा फोटो बघितला असेल तर त्याचा जेव्हा नाही हे करू शकते मी. तर तेव्हा मी फोटो बनवलेला त्याची पावती आहे ही. त्यानंतर हेही पैसे देण्याचंच आहे कदाचित 9चं त्यावेळची ही तिकीटं. काय गरज होती बरं पप्पांना हे जपून ठेवण्याची? 11-12 रुपयाचं तिकीट आहे, पण पप्पांना खूप सवय होती त्या गोष्टी जपून ठेवायची. बघू शकता अजून चुरळलेले सुद्धा नाही आहेत, ते जसेच्या तसे आहेत. त्यानंतर हा मला शाळेतनं मिळालेला पास 10वीचा आहे कदाचित, तो सुद्धा पप्पांनी जपून ठेवलेला आहे. खरंच खूप छान वाटतं आपले वडील जेव्हा आपल्या सगळ्या छोट्या मोठ्या गोष्टी जपून ठेवतात ना, तेव्हा खरंच खूप छान वाटतं. आणि ह्या सगळ्या गोष्टीसुद्धा मी बाजूला ठेवलेल्या आहेत. आत्ता मी घरीच ठेवून आले, विसरून आले, पण मी नेक्स्ट टाईम खरंच माझ्यासोबत घेऊन येईन. मैत्रिणींनो, जोपर्यंत आपले आईवडील आहेत ना तोपर्यंत त्यांना जपा, नंतर त्यांच्या आठवणी जपण्यामध्ये फार मजा नाही आहे, पण जोपर्यंत ते आहेत तोपर्यंत जीव लावा. खरं तर माझे पप्पा जोपर्यंत होते तोपर्यंत ही गोष्ट माझ्या लक्षात आली नाही, म्हणून कदाचित पप्पा गेल्यानंतर मी आईला जास्त जीव लावायला लागले. कदाचित ही गोष्ट जर माझ्या आधी लक्षात आली असती ना थोडी, तर मी पप्पांना अजून जास्त जीव लावला असता. ह्या ज्या गोष्टी मी आत्ता ओतलेल्या आहेत त्या लास्ट टाईम जेव्हा पप्पा दवाखान्यात हॉस्पिटलला गेलेले त्यावेळेस एवढ्या सगळ्या गोष्टी त्यांच्या खिशात होत्या. फक्त शेवटचे 20 रुपये होते आणि ते माझ्या आईने अजून जपून ठेवलेले आहेत. कदाचित ते त्यावेळेचं प्रेम असेल त्यांचं, त्यांना बोलून प्रेम व्यक्त करता येत नसेल, पण ते एकमेकांना जपून प्रेम व्यक्त करतात. ही तिकीटं आहेत, ती तिकीटं माझ्याकडे पप्पा ज्यावेळेस माझ्या दिराच्या लग्नासाठी आलेले त्यावेळेसचे होते. ही कशाची तरी पावती होती. माझ्या पप्पांचा शेवटचा दिवस असेल त्याआधी पप्पांनी 10/26/26चं खाद्य आणलेलं 28/6/23ला आणि 5/7/23ला माझ्या पप्पांचं असं झालं. तर या सगळ्या गोष्टी यातनं निघालेल्या आहेत. तुम्ही विचार करू शकता एवढ्याशा डब्यात पप्पांनी किती साऱ्या आठवणी जमवून ठेवलेल्या होत्या आणि आज त्या सगळ्या चेक केल्या मी, काय कामाचं आहे काय कामाचं नाही आहे, या सगळ्या गोष्टी बाजूला करून व्यवस्थित केलं. तर मैत्रिणींनो, आजचा माझा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आहे आणि असाच आठवणींचा खजिना तुमच्याकडे पण असतो का, तुम्ही पण तो जपून ठेवला आहे का हे बघू शकता. माझे मार्कशीट वगैरे पप्पांनी अगदी छानपैकी ठेवलेले होते, पण तो डबा खराब असल्यामुळे ते दाबून दाबून ते खराब झालेले होते.
तर आजचा माझा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आवर्जून करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर एक कमेंट नक्की करा. चला तर मैत्रिणींनो, भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन गोष्टी. बाय बाय मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ.